नमस्कार मित्रांनो, आपले मनापासून स्वागत आहे Genius Knowledge या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण पाहणार आहोत P M Awas Yojana list list Maharashtra P M Awas Yojana दोन हजार चोवीसबद्दल माहिती. याकरिता आपण हा व्हिडिओ पूर्ण बघावा आणि सविस्तर माहिती समजून घ्यावी. आपण जर आपल्याला कसा वाटला आम्हाला कॉमे कमेंट्सद्वारे नक्की कळवा आणि अशाच नवनवीन शासनाच्या योजना पाहण्यासाठी व्हिडिओला नक्की लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे तुम्हाला अशीच नवीन नवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघायला मिळतील. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.